तहसीलदार साहेब नमस्कार सर. मी Vinod Nathe, Bhumiputra foundation. महाराष्ट्रभर माझं भ्रष्टाचाराच्या विरोधात लढाई आहे आणि माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या याच्यात पण आम्ही तेच मुद्दे उपस्थित केले. तर मला एक विचारायचं आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्याचा अपील त्या कंपनीच्या विरोधात चालू आहे, तुम्ही त्याच शेतकऱ्याला गौण खनिज याच्याबाबत नोटीस काढली 19/5/25ला, म्हणजे अपील चालू आहे त्या कंपनीच्या विरोधात, म्हणजे चोराकडनं तुम्ही फिर्यादीवर कंप्लेंट केली. ते बघा, प्रत्येक वेळेस पाऊस आला का इकडनं वाहून जात आहे, तिकडनं त्याने मस्त दगडं लावून दिले.
हा नाला इथनं स्ट्रेट होता गावनाकाप्रमाणे, हा पूर्णतः नष्ट करून टाकला आणि याचा प्रवाह बदलला.
कुठून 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 इथून फिरलेला आहे का तो?
नाही नाही, हा सरळ स्ट्रेट असा पुढे जात होता, इथनं पूर्ण असं सरळ पुढे जात होता. तुमच्याकडे जाऊन कसं आहे दाखवा सर, ते मार्क केल्यावर
हा आहे ना,
गायकवाड सर
या क्षेत्रात या कोपऱ्यात असं असं पडत म्हणजे तुम्हाला लक्ष दिलं, खालून आपण असं वर आलो. संपलाय आता, तर पुढचा गट लागला.
असा होता ना तो, तो आता असा आहे इथपर्यंत.
डबल केला तर असं कट करून असं क्रॉस करून सर मारून दिलेला आता.
नाही इथंच थांबतो.
म्हणजे नैसर्गिक नाला पण आणि रस्ता पण, रस्ता तर डायरेक्ट बंदच झाला.
सर एक मिनिट, ही जी बाउंड्री आहे मी तुम्हाला सांगणं योग्य नाही, ही तुमची बाउंड्री गटाची आणि ही मध्ये डॉटेड जे आहे तुमचे, तर हा याच्यापासून याच्यातून याच्यात अंतर आहे, एवढंच महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही, थोडक्यात तो बांधा बी काढून घेतला नाला.
एक्झॅक्ट.
हां, बांधाने काढला, पण तो पूर्वीचा म्हणजे वडिलोपार्जित रस्ता आणि नाला हा मधून होता. नाल्याचा जर दिशा बदलवल्या तुम्ही नैसर्गिक, तर त्याने शेतकऱ्याला आता संकटाला सामोरं जावं लागतं. आता ते दर वर्षी त्याचं 1.5-2 फूटमध्ये इकडं धुवून जाते, उद्या त्याचं घरसुद्धा जाईल, घरापर्यंत यायला त्याला वेळ नाही लागणार.
आणि कायद्यानं तसा प्रवाह बदलणं हा गुन्हाच आहे, प्रवाह बदल होऊ शकत नाही.
अजून संपला का इकडं?
नाही, अजून आपल्याला वरपर्यंत जायचं आहे.
नाही नाही, अशी संपलं का?
एक गट संपला.
वरील म्हणजे ह्याच गटामध्ये शेततळ्यामध्ये पण अतिक्रमण केलेलं आहे.
हा कोणाचा गट आहे आता?
याच नाल्यामध्ये शेततळं आणि विहीर पण खोदण्यात आली नाल्याच्या प्रवाहात.
बाबा, हा गट तुमचा पहिल्यांदा होता ना?
हो, पूर्वी होता ना.
तुम्ही आता कोणाला दिला ते पगार?
पगारांना दिला.
हा नाला आणि रस्ता कुठून होता?
रस्ता नव्हताच पहिला.
हं?
पहिला रस्ता नव्हताच.
नव्हता नाला?
नाला होता.
कुठे होता?
नाला होता असा सरळ.
सरळ होता ना?
हो, असा नाला होता.
हां, आणि आता हा हां.
क्षेत्र शिल्लक असल्यामुळं मग ते डिवाइड करून मीच केलं होतं.
कुणी केलंय ते?
ते साईडनं काढून घेतला नाला आपला, कारण नाल्याचं पाणी यायचं आता कमी झालं.
नाही, आणि आता इकडे पुढे जो होता, पुढे कुठून होता?
इथूनच होता.
पुढे घेता येईल.
असाच होता ना?
थोडं रेकॉर्डिंग घेऊ दे.
नाही, असा नव्हता, असा मधून होता.
हा.
तो पूर्णतः त्यांनी दगड टाकून बुजवला आणि ती
असाच आहे ना, गाव नकाशावरती दिसतो.
हा.
जागा वापस काढली. आणि हे पण काय होतं माहिती आहे का, यांनाच पंचनाम्यावर साक्ष द्यायला कायम असतात.
हां हां
परत खोट्याच साक्ष द्यायला पण हेच असतात पंचनाम्यावरती. आणि हे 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 कागदावरती सिद्ध झालेलं आहे.
खोट्याची साक्ष नाही जी आपली, खोट्याची
नाही नाही, कसं आहे आता साहेब, बरं का, तुम्ही आता हे यांचे ज्यांच्या जमीन जागा आहे, म्हणजे हेच पार्टीचे एक प्रकारची, हे जुने मालक आहे, म्हणजे हे पार्टीचे यांच्या विरोधामध्ये, त्यामुळे ते ते वस्तुस्थिती सांगणारच नाही.
चला.
ते ते मालकालाच वकीलपत्र घेऊन आले ते असं वाटतंय. कारण एक शेतकरी एवढ्या वरपर्यंत लढतोय, भांडतोय, तर त्याला काहीतरी कारण असेल ना.
आणि याला जर कंपॅरिझन करायचं असेल तर समोर नाला रोडच्या क्रॉसला शिल्लक आहे.
नदीपर्यंत करू शकता.
मोजायची आहे ते आपल्याला तिकडची विड्थ मोजायची आणि पलीकडची पण विड्थ मोजायची आपल्याला.
येस, करेक्ट.
ते आपण ग्रामपंचायत कडून घेणार आहे देखील. काय काय?
तिथून उगम पावलाय ना नाल्याचा, तिथपर्यंत जाऊ शकतो.
हा.
पूर्वी वर नाला राहिलाच नाही, त्याच्यामुळे ते बुजत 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 आला.
तक्रारदारच बुजवत आलेले तिकडून.
तक्रारदारच बुजवत आले.
कुठून?
जिथून नाला तयार होतो.
तक्रारदाराचं क्षेत्रच नाहीये तिथं. उगाच संभ्रम संभ्रम नका करू.
नाही नाही
क्षेत्र आहे, नाला आहे, गाव नकाशा आहे, सगळं आहे.
नाही, पण तक्रारदाराचं क्षेत्र नाही ना तिथं.
आहे ते बघतील आता.
हे रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे.
मंत्री महोदयांचं म्हणणं आहे की ड्रोन सर्वे होऊन आणि हे झालेच पाहिजे.
हा हो.
त्यात सच का सच और पानी का पानी होने वाला है.
जमीन सपाटीकरणाचं होतं ना, कडेने काम करून.
बघा, आता इथे हे कोणी कोणाच्या विरोधामध्ये नाही आहे, फक्त कोणावर अन्याय होऊ नये एवढाच उद्देश आहे.
अगदी छान बोलले. कोणावर अन्याय होऊ नये हे फार महत्वाचं आहे.
हो.
कोणाचं नुकसान होऊ
हो, कोणावर अन्याय नाही, नुकसानही नको व्हायला.
कोणी आपल्या मार्गाने जाऊ नये एवढंच आमचं.
नुकसान होईल असं वावरही केलं नाही आपण त्याला.
चला तात्या पुढं निघा बरं, तुम्ही पुढं घ्या ना, तुम्ही रस्ता दाखवा पुढचा. असं म्हणलं तर आपला समोर 7 वाजेपर्यंत चालणार पंचनामा.
हो, आणि तुम्हालाच गाव सगळं माहिती आहे, तुम्ही
चलो गेलो होतो, त्यामुळे तिकडचे पण पिकं बाधित होतात. ठीक, हा पूर्ण बांधा नाही इथं टर्न केला आहे. हा ना, इथून पुढे रस्ता बंद केलेला आहे दोन गट मालकांनी.
इथपर्यंत रस्ता आहे का?
आता इथं या कोपऱ्यावर आलेलो आहे आपण.
आज जसं नाला आहे ना तसं घेता येईल आपल्याला, याचं अंतर नाही.
नाही नाही, तो नाही विषय. हा इथून स्टार्ट झाला.
गटाची बाउंड्री का?
हा, आणि इथपर्यंत
नाही
इथवर इथवर
नाही, तुम्हाला नेमकं काय पाहिजे?
कुठून कसं गेलाय ना त्याचं आपल्याला डिमार्केशन पाहिजे पूर्वीचा.
ते पूर्वी ते डिमार्केशन देता येणार नाही ना, याला हे नाही ना, याचं रेकॉर्ड नाही ना. आपण हे गटाचे बाउंड्री डिमार्केट करू शकतो आणि जागेवर नाला दिवशी दाखवतो.
म्हणजे आजची पोझिशन फक्त दाखवू शकतो. इतर इथपर्यंत येईल, तिथून असं आलेला आहे खाली
आजचे पैसे. हो, तो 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 दाखवतो ना आपण कसं गेला काय गेला
जागेवर दाखवता येईल.
जागेवर. तो रेकॉर्ड बसवलं तो कळलं ना, तो रेकॉर्ड बसवला.
रेकॉर्ड आहेच ना, ब्रिटिश कालीन रेकॉर्डवर सगळं कामकाज चालतं म्हटलं, रेकॉर्डला
सर्वे नंबरला आहे ना, सर्वे नंबरला पण सर्वे नंबर.
आहे तुमच्याकडे नाल्याचे रेकॉर्ड आहे काही?
आहेच ते तर. आहेच ना, रेकॉर्ड आहेच त्याचं.
नाही, नाल्याचा रेकॉर्ड तुमच्याकडे, आमच्याकडे नाही म्हणून विचारतो तुम्हाला.
हां हां,
जुने काही फोटो आहे का आपल्याकडे?
हो आहे ना, ते जुने फोटो
दाखवा ना, दाखवा ना ते फोटो.
देतो मी तुम्हाला.
चला पलीकडच्या साईडला जाऊ आता.
मला माझ्याकडं GPS satellite photo पण काढलेले आहे मी, ते तुम्हाला एव्हिडन्स देतो PDF मधून.
पलीकडे कसं जायचं आता?
याला
नाही नाही, तिकडनं जागा नाही.
जागा नाही, या या, काय नाही, शेतकरी आहे ना तुम्ही, या शेतकरी आहे ना?
या तुम्ही मारा उडी बिंदास. हा
डायरी द्या, डायरी.
हो, पण मग आता शेतीशी आपली जी नाळ जोडलेली आहे ती काय म्हणा.
बस
या, हा बरं आले.
एक बरोबर घ्या.
मला एक सांगा दादा, तुम्ही ते क्षेत्र कोणाला विकलं? कंपनीला?
नाही, कंपनीला
नाही नाही, कंपनीला नाही, ते दुसरं नाही नाही
हा, कंपनीच आहे ना ती,
आंब्याचा
नाही, त्यांना
शेतकऱ्याला विकलं.
हा शेतकऱ्याला
दुसरा शेतकरी तिथे कंपनी तिथून खाली.
हा, शेतकऱ्याला विकलं. हा, शेतकऱ्याला विकला. आता तुमचं विकून झालं.
नाही, तो काही रोल नाही आपला, पण पुढं आपलं आहे ना पुन्हा त्याच्या पुढं आपण, त्याच्यामुळे आपल्या जुने जुने वहिवाट दाखवणं गरजेचं आहे ना.
हां हा, नाही असू द्या ना, पुढे पुढचे प्रश्न पुढे आहे ना. नाही ऐका ना, ऐका ना, नाही काय होतंय, बरोबर आहे, काय होतंय इथं शेतकरी शेतकऱ्याला विरोध करतो असं होतं.
नाही, तेच झालं. काय झालं, तिकडं दाखवलं ना, इकडं त्याने जे केलंय ते माझं दाखवायचं नाही, हा विषय, बाकी काही नाही.
ऐका ना, शेतकऱ्यांनी हां हां, आणि ऐका ऐका ऐका, नाही ऐका, मी ना नाही ऐका ऐका, मी पूर्ण ऐका ना, मी पूर्ण महाराष्ट्रभर आहे ना, दोन शेतकऱ्यांच्या वादात मी पडत नाही.
त्याच्यामुळे मग मी म्हणतो तेटपर्यंत चला प्रत्यक्षात मला माहिती आहे.
ऐकून घ्या, माझं आहे का एखादा
बरोबर
प्रशासन
उद्योजक जर त्याची जर नैसर्गिक नाल्याची, नैसर्गिक जो काही नॅचरल रस्ता आहे त्याची जर दिशा बदलवत असेल तर तो गुन्हा आहे, आपण त्याच्या विरोधात आहे.
बरोबर.
कारण कंपन्यांवाले काय करतात, एकत्र गट घेतात आणि मग मधून रस्ते असतात ते बंद करून टाकतात.
ती मनमानी आहे.
सिटीमध्ये सुद्धा तेच हो राहिलं, सगळीकडे तेच झालं.
हां, ते बाजूने काढून देतात, पण नाल्याची दिशा बदलवता येत नाही.
आता इथं आता ते ओपन शेती
तो नॅचरल फ्लो आहे, त्यानेच तो जाऊ दिला पाहिजे. जर तो बदलवला तर तो नुकसान करतो. हां, कुठं?
नाही, पण तो का बदल केला?
नाही नाही, पण काय होतं, तो आला ना, इकडे आला ना.
कुठं कंपनी जाईल?
नाही, पण त्याचं क्षेत्र पण नाही नाही, पण तो इकडे आला ना, ते इकडे आलं ना.
शेतीचं आज पण शेतीची तिथं कुठं आलेलं आहे? शेती शेतीची नाला कुठं
त्यांना आहे ना
अहो पण नाला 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 कुठे होता?
आलेला आहे?
मध्ये नाही ना, नाही नाही, तो
नाला आहे ना तिथं, तेवढं नाला आहे. इकडे दिसतो तुम्हाला नाला.
प्रवीण, तू यांना आहे ना पाथर्डी MIDC घेऊन
नाला असा बांधायला नाही.
हा, ते त्यांना आलं, ते त्यांच्या
हां,
आणि नाही तर अंबडगाव ते पाथर्डीपर्यंत घेऊन जा.
बोलताय, त्यांना काय माहिती,
ही नियोजनासाठी,
त्यांच्या बोलताय.
तुम्ही पाथर्डी बघा, पाथर्डीला
विकासासाठी शेतकरी त्याचं
ते शेतकरी
हो.
अहो साहेब, शेतकरी त्याच्या क्षेत्रामधनं डायव्हर्ट करू शकतो ना, पूर्ण बंदच नाही करू शकत,
त्याच्यामुळे प्रत्येक जण तज्ञ आहे इकडे. आता आपण काय बोलणार?
कोणता कोणता?
डायव्हर्ट करू शकतो ना शेतकरी त्याच्याच
शेतकरी ना, ते कुठे
हे बघ, सगळ्यांना यांची ज्याची जमीन
क्षेत्रामधनं, दुसऱ्याच्या क्षेत्रामध्ये जाऊन नाही.
जर त्याचा फ्लो स्रोत कमी होत नसेल तर करू शकतो, पण जर त्याचा जर त्रास होत असेल
त्याला विकास करायचा असेल ना,
त्याला जर फ्लोच कमी असेल तर काय अडचण आहे?
तर तो नाही.
कशाला?
नाही
नाही, आता तुम्ही काय केलं, मी आता तुमचा
आज या नाल्याला झालेले
तसं नाही बोलायचं
तुमचा नाही तुमचा मी आता मॅप, तुमचा एक
60-20 वर्ष झालेले, पाणी
प्रवीण.
मॅप, तुमचा
कमी झालेलं
तसं
मी मॅप पाहिला.
होऊन.
सगळे पद्धतशीरपणे मी जर डोळे बंद केले, तिकडं 3 फुटाचं, तिकडं 30 फूट चालेल, पण तिकडं आता 400 मिलीमीटर पाऊस झाला आपल्याकडे जानेवारीमध्ये, कोणालाही कोणाचीही अडचण नाही आली.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुमचा मॅप ऐका ना.
पण ही अडचण कोणती आहे, बातमी मागची बातमी बातमीदाराला कळली तर बरं होईल. चला
नाही, ऐका ना, मी काय म्हणतो ऐका, मला एक सांगा, जर समजा एखादा नाला आहे,
म्हणजे मग बरं राहील ते.
नुकसान होत असेल ना साहेब, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
हां, तर ते नाही, आता तुम्ही तुमचा मॅप काय केला,
विकास जो आहे ना,
त्याचं क्षेत्राचं नुकसान होत आहे, त्याला बदलण्याचा अधिकार आहे ना.
तुमचा जो NMRDAचा मी मॅप पण पाहिला तुमचा, ऐका ना, तुमचा मॅप पण पाहिला तुम्ही, त्याच्यामध्ये तो मॅप पण तुम्ही
पाठी करायला ना सर, सगळं आम्हीच केलंय.
पैसे देऊन कामं करून घेणार एकदम माहीर माणूस आहे.
डायरेक्ट इकडे, हा ना, तो मॅप डायरेक्ट तुम्ही तुमच्या गटाच्या बाहेरून दाखवला नाला, तुम्ही दोघांचा अर्धा अर्धा का नाही केलं मग?
नाही नाही, असं काही नका घुमरे, असं काही नका, पैसे द्यायचं वगैरे काय बोललो काय.
आणि जो काही नाला असेल किंवा रस्ता असेल तो दोन्ही गटातून, बरं ठीक आहे, आपण म्हणतो सेंटरने घेतला, मग तो अर्धा अर्धा का नाही केला? तुम्ही डायरेक्ट तुमचा गट मोजून घेतला आणि त्या NMRDAचा नकाशावर दिसतोय, तुम्ही डायरेक्ट नाला बाहेर काढून दिला.
ते अर्ज दिले ना, पूर्ण करणार आहे.
हां हां, दोघांचे गट मोजा, हां, मग ते महत्त्वाचं आहे.
दोघांचे गट मोजायचे ठरलेले करते.
हां,
अर्ज दिले, दोघांचे गट मोजून जे क्षेत्र आमचं कमी करतो ना, हा तर ते मेन
नाही नाही, तुमचा NMRDAचा नकाशा पाहिला, नाही नाही, NMRDAचा तुमचा जो मॅप आहे ना तो पण मी पाहिला, तर तो डायरेक्ट तुम्ही मोजून घेतलाय आणि मागे रस्ते पण ठेवले नाही, परत रस्ता करा ना काहीतरी, दाखवा बरं तुमचा नकाशा.
अडचण आमची अशी पूर्ण जी अडचण
खरा मुद्दा तर तोच आहे हो, खरा मुद्दा तो आहे.
हां हां, तो रस्ता पण ठेवा ना, तुम्हाला परवानगी दिली ना, दाखवा.
बातमी मागची बातमी नाही, ती कळाली पण सगळ्यांना कळून नाही राहिली.
हो ना, हो
तेवढं झालं की सगळं मिटतं, पण होत नाही
हे बघा,
हां
ते.
हे इथं गेट आहे ना यांचं रस्ता,
हां हां
म्हणजे रस्ता खुल्ला करा.
म्हणून हे सगळं कारभार आहे.
हां
दोन्ही बाजूने गटाला रस्ते, कुठं कुमरेपल्लीवाले इकडून पण आहे, तिकडून पण आहे गंगापूर रस्त्याला.
हां
आणि हे असताना
हां,
गंगापूर रस्ता हा आहे.
दुसऱ्याच्या शेतातून आपल्याला फ्रीमध्ये हे म्हटले ना तुम्ही, अन्याय होणार नाही, नीट लक्ष द्या.
ऐका, कोणावर अन्याय होणार नाही, ऐकून घ्या, ऐका ना, कोणावर अन्याय होणार नाही, जे जे व्यवस्थित आहे ना तेच होईल. आपण जे काय असेल मग आपण एवढं मंत्री महोदयांपर्यंत ते प्रकरण का गेले, त्यासाठीच गेले.
जायला पाहिजे त्यांना.
हां.
रस्ता भावाला देण्यासाठी आपल्याला थोडं सॅक्रिफाईस केलं पाहिजे दुसऱ्याच्या.
अहो, शासनाचे रस्ते तुम्ही मोडून काढतात, नैसर्गिक नाले मोडून काढतात आणि कायदे आमच्यासाठी ठेवतात तुम्ही.
मला एक सांगा.
रस्ता काढून देतो आणि त्याचे फोटोग्राफ्स केले आणि ते नंतर ॲप्लिकेशन मग ते नोटीस आली ना.
तुमच्या हातात.
बरं, NMRDAचा नकाशा कुठे येतो मग असा?
तो आहे तिकडे.
तो त्यांना दाखवा ना.
आपल्या आता परवा दिवशी पाऊस पडला, किती पाणी आलं त्याला?
पाऊस कधी पडलेला आहे?
काहीच नाही.
हा, पुढे चला ना साहेब, आपल्याला पुढं पण अवलोकन करता येईल.
हो.
हा,
तो पुढं भरपूर रुंद आहे.
साहेब, तुमच्यामुळे या नाल्याची कमीत कमी उचित काळा तरी होईल काही वेळेस. एखाद्या गोष्टीला आहे ना कोणाच तरी पायच लागावं लागतं.
आणि जसा नकाशाप्रमाणे आहे तसा झाला तर काय अडचण नाही आपल्याला.
नाही, नकाशाप्रमाणेच करा, कोणाला अडचण नको.
नकाशाप्रमाणेच नको.
पत्रकार वार्ताहरांना दिसलं पाहिजे की इथं पाण्याचं उगम एवढंच आहे.
हो.
आणि भर 400 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर
तो काही नाल्यात येऊ शकत नाही. सर्वे नंबर
सर्वे नंबरचा एकच फक्त एवढा दगड राहिलेला आहे सर्वे नंबरचा आणि पूर्ण गटामध्ये 23 एकरचा गट आहे, फक्त हा एकच राहिला आणि तिथं कोपऱ्यामध्ये हे दोनच राहिले फक्त, बाकी सगळे.
नाही, आहे तो.
ते याच्यावरून सगळ्या खुणा करून राहिले.
तुम्ही बिघडवलाय नाही तर हा सर्वे नंबर आहे आणि तो पण आहे.
नाही, हे बिघडायला नाही.
नाल्यात येऊ शकत नाही हा.
हा इकडं हे बघ, हा नाला होता ना, हा नाला सगळा पूर्ण पुसून टाकलेला आहे, रस्ता केलेला आहे. इकडे रस्ता नाला नसल्यामुळे खाली पण पाणी हो,
आता तो गट कुठून आहे? तिथेच आहे का?
हो, तिथून सर्वे नंबरचा दगड तिथून तिकडे.
तिथून तिकडे.
हा इथून तिकडे.
हा नाला जरी एकाच गटातून असला तरी सगळाच नाला एकाच गटातून राहील असं नाही हा? म्हणजे काय इकडे तिकडे. हा.
आपण जो आंब्याच्या कोपऱ्यावरती हे केला तो त्या गटात आला.
हा. बरोबर.
या झाडापासून बदल होतो, झाडाच्या या बाजूने बदल होतो, या गटात जातोय तो.
ह्या गटात जातो.
ते जसं जसं नकाशात असेल ना.
हा, त्याप्रमाणे नकाशाप्रमाणे. हा, जुन्या रेकॉर्ड जे काय असेल ते.
कळ केलं त्या टायमाला.
आहे का ना, तुमच्याकडे बी काय जुने काही फोटोग्राफ वगैरे असतील ना ते द्या.
गंगापूर कुठे आहे? पुढे. हा. मला माहित नव्हतं.
रस्ता तोय.
नाशिक वाट कोणती? नाशिक वाट कोणती?
नाशिक वाटे नाही. नाशिक वाटे.
पूर्वी होती ती.
गंगापूर रस्ता हाच नाशिक वाटे.
वाद घाल नका, वाद नका.
नाही, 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 वाद नाही. त्याला माहिती आहे ना, साहेब. मला
वाद नाही होणार साहेब, वाद नाही होणार.
नाही, वाद करायचे नाही आपल्याला, मला खरं पाहिजे
हे चर्चा आहे.
नाही नाही, काय होतंय, चर्चा करा, जास्तीत जास्त माहिती द्या अधिकाऱ्यांना, त्यांचं काम सोपं होईल, अधिकाऱ्यांचं काम सोपं होईल.
फायदा आहे त्याच्यात. हे
बातमी मागच्या बातम्या असतात, त्याच्यामुळे त्या मिळाल्याच पाहिजे.
हा नाला बुजून रस्ता केलेला आहे. हा नाला आहे ना, हा तो त्या झाडापासून कम्प्लीट हा बुजून आणि रस्ता केलेला आहे.
नाही, हा रस्ता काय जुना आहे?
पाटाचं पाणी
जुना आहे, वहिवाट रस्ता आहे. यांनी डिस्टर्ब केलाय आणि पुढचा डिस्टर्ब केलाय.
हा नाला बुजून केले झाडापर्यंत, तिथून त्यांनी त्यांच्या क्षेत्रातून
सांगा, ते वाचून सांगा.
माझं क्षेत्र आहे.
हां, रस्ता काय लिहिलेला आहे का?
दाखवतो ना.
हां, हे बघा सर.
गट नंबर 844 क्षेत्र 7 8 7 8 90 पोटखराबा 22 गुंठे पुऱ्या क्षेत्रामध्ये.
तो विहिरीवर जाण्याकरता
थांबा, रस्ता नाही विहिरीवर जाण्यासाठी.
म्हटलेलं आहे ते.
2 मिनिट.
खरेदी खात्यातलं मला माहिती.
गट नंबर 845 समोरचा, हं? गट नंबर 852 हा, गट नंबर 856 उत्तरेस तो पाठीमागचा. त्याच्या पुढे डायरेक्ट 856मध्ये जाण्यास सदर जमिनीतून गंगापूर रस्ता आहे, त्याप्रमाणे हक्क आहे. त्या सर्व दस्तावेज त्याप्रमाणे दोन्ही नंबरांना जाणे येणे वागण्यास गंगापूर रस्ता आहे.
गंगापूर रस्ता कोणता आहे?
हाच आहे.
गंगापूर रस्ता तोय साहेब.
नाही साहेब, याला अजूनही नाशिक नाव आहे.
बरं, जाऊ दे. आपल्याला आहे ना केस परत आता त्याच्यामध्ये आहे ना
तो सिद्ध करा साहेब. हा, नाही नाही नाही, तो सिद्ध करा.
ते सगळं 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 येईल, सगळं येईल. गावकऱ्यांच्या बी होईल. बरं, येऊ द्या, येऊ द्या.
म्हणजे पुराव्याचे प्रतिज्ञापत्र देतील गावकरी.
हो हो बरोबर.
ह्या जर गटाला जर रस्ता कुठून आला, गंगापूर रस्ता नाव दिलेलं आहे म्हणजे कुठून आलाय?
नाही, मग ह्या गटाला आहे. बरं बरं, तोच रस्ता ह्याच गटाला तिकडनं लागू नाही का? नाही ना?
मामाच्या नावाची खरेदी.
आहे, आहे.
बरं आहे का ना?
ज्यावेळेस खरेदी केली नव्हती ना मामांनी सुद्धा, त्यावेळेस ते मला माहिती आहे. तुला काय माहिती नाही.
काय उपयोग आहे?
हो, नाही ना.
आचरणात आणतील तुम्ही आचरणात आणतील.
माझ्याकडे खरेदी करता येणार.
ऐका ना.
मला काही फरक नाही. मी अतिक्रमण केलेलं नाही, त्याच्यामुळे मला काही फरक नाही.
ऐका ना.
त्याप्रमाणे त्याप्रमाणे होईल.
नाही, खरेदी ऐका ना. खरेदी खतामध्ये लिहिलेलं आहे. कधीची खरेदी?
नका दाखवू साहेबांना.
ए, ते केसमध्ये पुरावे म्हणून द्या, इथं नका दाखवू. ऐका ना, इथे इथं लगेच जे निर्णय द्यावा लागेल.
मी लिहून देतो किंवा मी एखाद्याने बक्षीस पत्र दिलं असेल ना, इथून रस्ता आहे असं लिहून देतो. पण कोणी का रस्ता काढतोय का?
हॅलो.
हा पहा, हा नाला पूर्ण बुजवलेला आहे.
हो, शेतकऱ्यांना रस्त्याची प्रत्येकाला गरज आहे.
इथून पाणी जाईल का? तो तिकडे सांगत होता एवढा खोल नाला आहे, एवढा
पण माझ्या पाईपामुळे कोणाला अडचण असेल तर मी आज काढून घेतो पाईप.
माझं सुद्धा तेच आहे ना.
हा.
आता कोणीच काढू नका साहेब, काढतील त्यांच्या पद्धतीने.
माझ्यापासून अडचण असेल ना,
कशाला नागेन तुम्ही तकलीफ इतके दिवस.
मोकळा करायला अडचण नाही, माझ्यामुळे कोणाला तकलीफ असेल तर मी काढून घेईन.
तिथं जाऊन उभे राहा.
माझ्यापासून जर क्लिप असेल ना, तर मी सुद्धा अजून 7 फूट नाला करू शकतो. काही अडचण नाही मला सुद्धा, अडचणच नाही ना. इकडे सुद्धा या बा. ज्यांनी अर्ज केला ना
ऐका ना, तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना नाल्याची गरज आहे आणि रस्त्याची गरज आहे.
चला.
बरोबर.
हा.
तेच बोलू तुम्हाला.
ते दोघंही बी तुम्हाला नाला झाला पाहिजे आणि रस्ता झाला पाहिजे. हा.
आणि तो रितसर झाला पाहिजे.
एक वेळेस नाला थोडा कमी फ्लोनी व्हायला तर चालेल, पण रस्ता झाला पाहिजे.
हा, तो रितसर आहे. रस्ता
फुकटमध्ये.
नाही, रस्ता असला तर झाला पाहिजे ना.
नाही का आता? हा.
हा.
ऐका ना, रस्ता आहे ना.
नॅचरली रस्ता आहे.
हो, आहे ना.
केलेला आहे.
नाही नाही, ऐका ऐका ना.
नंतर केलेलं साहेब, मला माहिती आहे ना.
बरं, आता तुम्हाला सगळ्यांना रस्त्याची गरज नाहीच आहे का? अहो, जो रस्त्यावर आहे ना त्याला असं वाटतं आता पुढे कोणाला काही गरज नाही रस्त्याची. नाही नाही, हो ना. अहो, पूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी शेतकऱ्याबरोबर भांडत आहे. हा.
ते आहे ना, ते सगळं सपाटी करायची. इकडे नालाच राहिलं नाही.
मग आजच्या याच्यात मग ते घेऊन खनिजच चालेल.
माझं आहे ना सगळ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे, सगळ्यांनी समजून घ्या.
नाही, नाला पाहिजे नाही, रस्ता आहे पाहिजे, बरोबर.
हा, नाला पाहिजे, रस्ता पाहिजे.
ते परत त्या टायमाला येणार नाही ना मी.
काय झालं आता, कमी कमी होत गेले, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला.
हाच पंचनामा ग्राह्य धरला त्या टायमाला.
हा,
हा, इकडं आला परत.
आणि आता परवाच्या दिवशी साहेब पाऊस पडला, याला किती पाणी आलेलं आहे साहेब.
हॅलो. हा.
ऐका ना, आता हा वळवाचा पाऊस आणि पावसाळी पाऊस याच्यामध्ये खूप फरक आहे ना.
पावसाळी पाऊस, उलट पावसाळी पाऊस कमी आहे, नाही कमी आहे.
नाही हो, नाही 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 नाही.
प्रवाह कमी केल्यामुळे आहे ना, नाही तर जानेवारी पर्यंत हे नाले चालतात.
हां,
नाही, हे कारण सांगतो तुम्हाला, त्याचं कारण सांगतो.
नाही रस्ता ऐका ना, मी काय नाही बरोबर आहे, पण मी काय म्हणतो ऐका ना, रस्ता आणि नाला सगळ्यांना गरजेचा आहे, तो करा बस, माझी तेवढीच विनंती आहे सगळ्यांना.
नाही, ते बरोबर, ते म्हणतात ते बरोबर.
हां, आणि काय नाही, थोडीशी जागा जात राहते हो, काय त्याच्यामध्ये रस्ता आणि ते सगळं तडजोड करून सगळ्यांनी करून घ्या.
यांनी तर पूर्ण नैसर्गिक नाला पूर्ण सपाट केला, समोरच्याला ती जमीन विकून पण टाकली त्या नाल्याची जागा काढून.
मी स्वतः तुम्हाला फोन केला काम चालू त्यावेळेस तुम्ही आले नाही.
तुम्ही मला
नाही नाही,
नाही नाही, आता हे पण आपण मांडलं पाहिजे ना, पण मग आपण
त्याचं क्षेत्र डेव्हलप करण्याचा ज्याच्या त्याला अधिकार आहे.
अहो डेव्हलप
बेकायदेशीरच काम केलं ना ते.
मी माझ्या बहिणीला फोन करून सांगितलं मटेरियल आणून देऊ नको.
मग गव्हर्नमेंटचा नैसर्गिक नाल्याची असलेली जागा आपण पुढच्याला खरेदी देतो, म्हणजे पुढच्याला
हा, त्या दिवशी
मी जबाबदार होतो त्या गोष्टी, मी जबाबदार होतो ना.
फसवतो, हा पण एक गुन्हा आहे ना.
तुम्ही जबाबदार, आम्ही पण होतो ना.
तुम्ही
तुमचं तुम्ही
नाही, ते सगळं खरं आहे. नाही ऐका ना, पण ते
तो आहे हो.
मला माहिती आहे ना,
ते बरोबर आहे, पण ते दोघांच्या सहमतीने तुम्ही मध्ये सेंटरला घ्यायला पाहिजे ना.
तुम्ही नाल्याचं क्षेत्र नाही
नाही ना,
घ्या.
हा ना, मग
हां,
नाल्याचं
ज्याच्या त्याच्या क्षेत्रातून गेलेला आहे,
ऐका ना, तुमच्या क्षेत्र ऐका
तुम्ही तिथे रस्ता
सहमतीचं कामच नाही.
ना, पण तुम्ही क्षेत्रातून तो
नाही
मग विकत घ्या ना, 2
बुजवला आणि इकडे दुसऱ्याच्या क्षेत्रात गेला ना तो, त्याच्यामुळे
नाही, दुसऱ्याच्या
फूट करून
तुम्ही सेंटरला गेला पाहिजे.
क्षेत्रात गेलाच नाही, नाही गेला,
तुमच्या क्षेत्रात आलाय ना?
विकत
नाही नाही का?
गेलेला,
रस्ते
आमचे
नाही, मग तुम्हाला तुम्हाला काय अडचण आहे?
गेलेलाच नाही, आपण जाऊ देणार नाही.
मग
घ्यायचं असेल आमच्या वावरातून असता तर दिला असता ना,
काहीच नाही, तो फक्त बारीक झाला एवढं त्याचं म्हणणं आहे.
तुम्हाला अडचण
नाही नाही, आपल्या
तुम्हाला का नाही द्यायचं
त्यांच्या वावरातून नाही.
क्षेत्रात आता शिफ्टिंग झालं ना तो पूर्ण.
विषय.
नाही, मग तेच म्हणतो ना, तो तुमच्या क्षेत्रात आलाय का?
अहो आमचा
नाही,
यांनी प्रवास बदलला ना डायरेक्ट, यांनी
अजूनही म्हणजे आता
हो बदलला, पण त्यांना त्यांच्या
प्रवाह बदलून आपल्या बाजूने
योग
क्षेत्रात
टाकला, ते पाणी
आला म्हणून बोल.
तो JR आला होता ना साहेब, JR आला होता ना, त्या
सगळं आता ते त्याच्या बाजूने.
आमचं आहे, आमचं आहे.
पद्धतीने मी केलेलं आहे, बाकी काही
नाही, तुम्ही आहे ना दोघांच्या मोजणी करा, ऐका, दोघांचे गट मोजून घ्या ना तुम्ही.
हो हो, काय अडचण नाही. मोजणी करून आणि ज्याच्या त्याच्या साईडला जसा नाला
तो नाला आहे ना,
नाही नाही नाही
आहे तसा केलं पाहिजे.
आता इथं कोणी काही जरी सांगितलं तरी रेकॉर्ड बोंब मारेल ना, रेकॉर्ड सांगेल ना काय आहे ते. हां, रेकॉर्ड मारा. यांच्याकडे जुने फोटो असतील ना उपलब्ध,
असतील ना, रस्त्याचे असतील, रस्त्याचं रेकॉर्ड असेल, असणार रस्त्याचं रेकॉर्ड ते खरेदीतलं नाही ना
सगळं असेल. नाही हो, खरेदीमध्ये उल्लेख होतोय म्हणजे रस्ता असेल ना, खरेदी उल्लेख होतोय ना.
तुम्हाला
असेल, म्हणजे कसं खरेदी
हां
अगोदरचा पण रेकॉर्ड पाहिजे ना पाहिजे,
केलेलं आहे ना ज्यांना
हां,
त्याच्या अगोदरचा पण रेकॉर्ड पाहिजे ना खरेदीच्या अगोदर.
अगोदरचा पण असेल ना, 45 वर्षाचा रेकॉर्ड काढता येतं ना.
नाही येईल ना, येईल ना, येईल. हे बघा, आम्ही कुठल्याही एका शेतकऱ्याच्या बाजूने किंवा एका शेतकऱ्याच्या विरोधात नाही आलोय. आमचं काय आहे का शेतकऱ्यांना रस्ता झाला पाहिजे, नाला राहायला पाहिजे.
तर तुम्ही हो साहेब, तुम्ही आमच्यावर कारवाई करू शकता, आमचा काही तीच संबंध पोहोचत नाही.
नाही, मी नाही कारवाई करू शकत.
हो.
मी नाही काही कारवाई करू शकत. शेतकरी जर म्हटलं माझ्या ट्रेस पासिंग केली तर मग कारवाई होईल.
हां हां.
हा.
ही विहीर आहे, ही नाल्यातच आहे का?
ही विहीर नाल्यात आणि हा रस्ता नाल्यात नाही, हा नाल्याच्या बाजूने. आणि पूर्वी सर्वे नंबर 1 होता हा. हा जवळजवळ किती किती जवळजवळ
तहसीलदार साहेब या ना इकडे बघा. म्हणजे आता हा जुना हा रस्ता कधी झालेला आहे? पाट कधी हा रस्ता 72 मध्ये. म्हणजे बघा इथं 3 मोऱ्या ठेवलेल्या आहे, म्हणजे नक्कीच इथं पाण्याचा फ्लो जास्तच असेल म्हणूनच इथं 3 ठेवले आहे, नाही ते एखादी केली असती. आता ते सगळं बुजवलंय, त्यामुळे सगळं
नाही बुजवलं का? त्याला कारण आहे, मी त्या सांगतो.
हा.
बुजवलं, थांब थांब केस दोन बुजवलं काय, एक मिनिट मला बोलू दे, नंतर तू बोल.
हा बोला बोला.
का इथं जे आलंय आपल्या डीपीएनचं एरिया आला, DRDOचा मोठा डीपीएनचा एरिया आला, तिथं इतकं मोठं तळ झालेलं आहे, इतकं मोठं तळ झालेलं आहे का त्याचा आकार नाही सांगता येणार.
हा बरोबर, हा.
तर ते वरून येणारं पाणी सगळं त्या तळ्यामध्ये साचलं जातं आणि तिथून पाणी पर्क्युलेशन होतच नाही.
बरोबर.
त्या तळ्यातलं पाणी तिकडे आडल्यामुळं या नाल्याला पाणी यायचं बंद झालं.
नाही, आणि परत बुजलाय ना तो.
मुळात यायचं बंद झाल्यामुळं काय झालं, तो स्रोत कमी झाला, बंद झाला. आणि मग ते बंद झाल्यामुळे हे नाले हळूहळू हळूहळू खाली कमी होते. त्याचं कारण तुम्हाला सांगितलं, बाकी मग तुम्हाला
नाही बरोबर आहे. पण हा जो नॅचरल हा जो फ्लो आहे हा आहेच आहे, हा आणि रस्ता नाही नाही हा हा आणि रस्ता
बंद झालाय सांगतच नाही मी, कमी झाला
नाही साहेब नॅचरल.
केशव भाऊ आता येणार हे पाण्याचे व्हिडिओ काढून ठेवा.
हा.
अहो आता मी 4 दिवस झाले तेव्हाच काढला.
आणि गेला असतं ना पाणी.
भरलं जर उंचाळलं तर इकडं कोणाच्याच शेतात आवरतच नाही ते पाणी एवढं, कारण याच्यात पाणी ते बसत नाही.
फुटलं होतं ना एकदा, झाली होती ना.
जेव्हा तळं फुटलं ना तुम्हाला सांगतो, सगळ्या शेत आहेत मासे आणि सगळं इतकं इकडं पाणीच जाईना, सगळं शेत आहे. माझ्या टमाट्या खराब झाले होते, टमाट्या खुडायला आलेले मजूर मासे
हा माझ्या घरासमोरचं पाणी येणार आहे. आता पुढं दिसेल पाणी.
हे जर फुटलं, फुटत नाही, पण जर फुटलं तर सगळ्याचा नाश करते.
हे बघा पाणी.
हा जुना व्हिडिओ असंच आहे.
अहो, आताच
सांगतो मी तुम्हाला, परवाचा पाऊस झाडं झोपले असतील ना एवढ्या वेळा, एवढा पाऊस, एवढा पाऊस
शेडपशी हे बघा पाणी दिसतंय का?
जुना म्हणजे ह्या बंद व्हायच्या आधीचा.
आताच आहे, परवाचा दिसतंय.
नाही नाही, नॅचरल नाल्याची गरज आहे पण ऐका ना दादा, किती असो छोट्या असो पण नाल्याची गरज आहे, नॅचरल नाला पाहिजे.
मला माहिती आहे. नाहीच नाही, नॅचरल नाला पाहिजे.
पाहिजे.
शेतातून ज्याच्या त्याच्या नाला बंद करता येत नाही प्रत्येकाला, नाला पाहिजे.
हा.
हा मुद्दा आहे आपला.
तुम्ही करा explain.
हा गंगापूर रस्ता आहे साहेब, मी सांगतो. हा जुना गंगापूर रस्ता, जानोरी गंगापूर.
जानोरी गंगापूर का?
झालं का तुमचं?
नाही ना अजून.
थांबा थांबा थांबा, त्यांचा
त्यांचं होऊ द्या, एक एक.
गंगापूर रस्ता हा इथून पडलेला DRDOचं क्षेत्र होतं. हा
तिकडे जा ना.
ते
हे 92 साली झालेलं आहे.
साल नाही सांगताय
मला माहिती आहे ना, 92 साली झालेलं आहे.
तर त्या तोपर्यंत हे जो कोड तोपर्यंत झाले नाही ना, तोपर्यंत हा रस्ता नाशिकला आम्ही सुद्धा या रस्त्याने गेलेलो आहे.
नाशिकला गेलेले आहे, गंगापूरला नाही.
गंगापूरला पण गेलेलो आहे. नाशिकच्या पुढे गंगापूर.
This is point.
नाही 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 नाही.
नाशिकला गेलेले.
नाशिक आणि गंगापूर रस्ता एकच आहे. तो कुठून निघतो साहेब?
नाही ना, 2 मिनिटं थांब ना, माझं होते ना.
बरं, ठीक आहे, बोलू दे त्यांना.
गंगापूर रस्ता हाच आहे. गंगापूर रस्ता तो सिद्ध असला तर करावं, माझं काही अडचण नाही. नाशिक रोड वेगळा आहे.
एवढंच पाहिजे.
हा नाशिक रोड हा रस्ता नाहीये, मला हे म्हणायचं.
845 गट नंबर.
कुठे आला?
पूर्वेस गट नंबर माझ्या खरेदी खतासाठी हा.
आणि हा 845 इतका मोठा गट आहे, त्याला सुद्धा रस्ता नव्हता. हा गंगापूर रस्ता जो.
हा माझा 844 गट आहे, पूर्वेस नाशिक वाट. आता हा, मग ते नाशिक वाट कुठं आहे?
आता नाशिक वाट कोणती?
नाशिक वाट पण हीच.
ये ना विचारा.
तो रस्ताच नाहीये. मी पहिल्यापासून सांगू राहिलो साहेब. साहेब, मी हे पहिल्यापासून सांगतो का तो रस्ताच नाहीये.
किसनराव, हा रस्ता.
नाशिक वाट मी
हा नाशिक वाट हा आणि गंगापूर वाट हाच. हा नाशिकला, नाशिकहून गंगापूरला जातो. गंगापूरला डायरेक्ट रस्ता नव्हता.
याच्यासाठी मंत्रुमकडे पण आहे ना, त्या रोडसाठी पहिले विषय त्याचे पण डॉक्युमेंट्स आपल्याकडे आहे. इथनं हा रोड नाशिकला जायचा, थेट नाशिकला निघायचा, त्याचे पण डॉक्युमेंट आपण सादर करू.
जवळके पण जात होता.
जळोक्याचं खाली
प्रश्न पडला काय?
थांब.
नाशिक रोड, नाशिकच्या पुढे गंगापूर आहे.
हा, हा, त्याचं कारण
नाही, गंगापूर इकडे.
करायची काय गरज?
माझ्या माहिती
एवढ्याशा अंतरावर.
नाही, नाही, हाच रस्ता रस्त्याला तो
नाही नाही नाही, थांबा ना, थांबा थांबा, एक मिनिट.
साहेब.
एक्सप्लेन करतो.
तो दुसरं
नाशिक इकडे समोर आला.
फाट्यावर येतं का?
नाही.
CMA चं बोर्ड आहे तिथे निघते.
नाही, थांबा, त्यांना एक्सप्लेन करू द्या. थांबा थांबा, डिस्टर्ब नका करू, डिस्टर्ब नका करू.
आडगावच्या पाठीमागं जे कॉलेज आहे ना, आडगावचं मेडिकल कॉलेज,
मेडिकल कॉलेज आहे ना, जस्ट तिथं निघत होता.
त्याला आडगाव रस्ता नाव दिला असं साहेब.
नाशिक जात होता.
आणि तो तिकडे क्रॉसिंग जात असेल.
डायरेक्ट क्रॉस मध्ये या गावा शिवनेमधून, पण आपण पुरावे देऊ शकतो.
नाशिकमधून न जाता. नाशिकमधून न जाता तो गंगापूरला जायचा.
शिवनेमधून गंगापूर रस्त्याचा पुरावा देऊ शकतो.
अवॉइड करून जायचं.
म्हणजे शॉर्टकट होता तो.
तो डायरेक्ट गंगापूर आणि हा डायरेक्ट
इथे जरी जवळ येतोय, पुढे लांब लांब होत होता.
शॉर्टकट रस्ते, बरोबर, एकदम बरोबर.
हा रस्ता आता इकडे कुठे जातोय? हा जातो का त्या रस्त्याला?
चला चला, साहेबांना करू द्या, डिस्कस करू द्या.
हा कुठे जातो? हा.
आहे ना, आपलं जे मेडिकल कॉलेज आहे ना,
हा, नाही, इकडे इकडे इकडे. हा, ते झालं.
गावात जातो ना डायरेक्ट.
हे आलं बरोबर इकडे त्या.
जेव्हा हे अधिग्रहण आठवलं का फोटो DRDO, त्यावेळेस काय झालं, हे सगळं कंपाऊंड झालं, इथनं हे रस्ते बंद झाले.
बंद झालं.
आणि असेच रस्ते काही त्या बाजूने होते.
शिवावरच्या नाव फोडले गेले ना, शिवावरचे जे नाव होते ते नाव फोडले गेले नकाशावरून, त्याच्यामुळे समजून नाही राहिले.
बरोबर.
आजही ते रेकॉर्ड आपण पुण्यामधून काढून त्याच्यावरती ते सगळं मिळतं.
जसं
नाही नाही, ठीक आहे ना. तुम्ही ना अधिकाऱ्यांना पुरावे द्या, जे नसेल तर नसेल, आहे तर आहे.
पुण्याला जाऊन पेपर काढायची गरजच काय?
आहे ना आपली
नाही तर रेकॉर्डही मिळेल ना.
यांचं खरेदी खत काढून जाऊ का तुम्हाला दक्षिणेला व नाशिक वाट म्हणून या गटाचं त्यांचं सुद्धा नाव आहे आपल्या याच्यात.
नाही, हे जास्तीत जास्त पुरावे तुम्ही तिकडे द्या.
यांचं पण सापडेल यांना पश्चिम बाजून नाशिक वाट रस्ता.
नाही, आणि तिकडे बरं का बाबा, तिकडे पण आहे ना रस्त्याची तुम्हालाही गरज आहे, यांनाही गरज आहे, सगळ्यांना गरज आहे ना ते. त्यामुळे आता तू
प्रायव्हेट रस्ता केलेला आहे ना आपल्या गटात.
त्यांनी प्रायव्हेट केलं.
प्रायव्हेट रस्ता असल्यामुळे काही नाही, पूर्ण क्षेत्रातून मी प्रायव्हेट रस्ते दोन रस्ते केलेले आहेत. दुसऱ्याच्या बांधावरती दुसऱ्याच्या क्षेत्रात जायचे काम नाही केलं. नाला सुद्धा मी आपल्या क्षेत्रातून काढलेला आहे.
राहतच नाही त्यांचा.
त्यांच्या रोडला
फक्त तो कमी आहे, तो मोठा करू शकतो. तो नाला छोटा आहे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, तो मोठा करू शकतो, तोही आपल्या क्षेत्रातून, त्याच्याकडे जायचं काम नाही. उलटी मोजणी केल्यानंतर मला रस्ता नाला मोठा करता येतो, हे सांगतो तुम्हाला, कारण माझं अतिक्रमण आहे तिकडे, त्याच्यामुळे तो नाला मला मोठा करायचा ना करू शकतो. वरून सर्कुलर आलं, तुम्ही नाला मोठा करू शकता का? मोजणी करून मी तो नाला मोठा करू शकतो, काही अडचण नाही मला. तुम्ही म्हणता तेच बरोबर.
नाल्याच्या जागावर नाला होत असतो कुठेही, तुमच्या मनाने तुम्ही नाला नाही करू शकत.
त्याचा सर्क्युलर येईल
तुम्ही कायद्याचं सर्क्युलर जरा वाचा जरा.
काय मला माहिती काय काय सांगू नको मला.
आणि थोडे अभ्यास करून घ्या तुम्ही.
मला माहिती काय ते पण.
कायद्यावर आहे, सुप्रीम कोर्टापर्यंत जाईपर्यंत मिटणार नाही. कायद्यावर नाही मिटणार.
कायद्याचं मला काही सांगू नको.
समजवत्याने झालं तर ठीक आहे, नाही तर चालू द्या कायद्यावर.
असं कसं
कंपाऊंड लावलं म्हणून बंद झाला रस्ता.
इथून कसं काय रस्ता राहील?
नाही, ते तुमचं क्षेत्र इथपर्यंत.
रस्ता दिलाय, नाशिक नाही ना.
साहेब, ते आणि त्याच्यात 800 नाही नाही आणि 846 किती एकरचा आहे ते सांगितलं साहेबांना.
9 एकर आहे.
नाही, तुमचा किती?
हे तुमचं इथं आहे ना पुढं.
हा सर्वे नंबर एकच आहे सर्वे नंबर, हा सर्वे नंबर एक आहे मोठा.
याच्या शेजारी आपण आलो ना.
अच्छा.
जो जो 45-47 एकरचा किंवा 55-60 एकरचा सर्वे नंबर आहे पूर्वीचा. पूर्वीचा एकदम.
7 एकर 90 आरे.
एक एक हे थोडे थोडे क्षेत्र नंतर
पोट खराबा 22. जो वाळातला गेलेला आहे तो 22 गुंठे. काही पोट खराब आहे इथे पण
याच्यात खूप तुकडे झालेले थोडे थोडे. सर्वे नंबरचा वेगळा.